कर्णासारखा योद्धा नव्हता, संगत चुकीची लागली, अर्जुनाच्या बाणानं मारावं लागलं, लक्षात ठेवा. आणि भीष्माचार्यांसारखा योद्धा नव्हता, पंगत चुकीची. त्या द्रौपदीनं ज्यावेळी राजधर्माचा उपदेश धर्मराजाला करत होते, शरपंजरी पडल्या पडल्या भीष्माचार्य, ज्यावेळी द्रौपदी पुढे झाली, द्रौपदीने विचारलं, भर सभेत रजस्वाला असताना हे सगळे चांडाळ माझी साडी फेडत होते, माझ्या आबरूचं रक्षण करा म्हणून विव्हळत होते, त्यावेळी तुमचा धर्म कुठे गेला होता? हा? त्यावेळी भीष्माचार्यांनी सांगितलं, ऐका ऐक द्रौपदी, त्याबद्दल मी तुझी माफी मागतो. मला त्यावेळी तुझ्या इज्जतीचं रक्षण करावं असं सुचलं नाही, त्याचं एकमेव कारण जर काय असेल तर मी दुर्योधनाची भाकरी खाल्ली होती, त्याच्यामुळे माझ्या डोक्यात चांगला विचार नव्हता. लक्षात. हा, कुणाच्या घरचं खाता याचा तुम्ही विचार. धाबे लोक तिकडं दशक्रिया विधीचं खात नाही, तिकडं जाऊन धाब्यावर जेवतात का? काय हा? तर तिथलं चालतं का तुम्हाला? एखाद्याच्या घरात गेल्यानंतर आम्हाला विटाळाचं चालत नाही आणि ते धाब्यावर बनवलंय, ते कोणी बनवलंय काय माहिती तुम्हाला? खरंय का नाही मला सांगा बरं. चोपदार काय तुम्ही असंच करतात की नाही दरवेळेस? मी का सांगतो तुम्हाला, असं घडतं की नाही? म्हणून एक लक्षात ठेवा, शुद्ध सात्विक वारकऱ्याच्या मैतावरच सुद्धा खा, काही पाप लागत नाही, लक्षात ठेवा. हा, पण नालायक माणसाच्या घरचं पाणी सुद्धा पिऊ नका. त्याची जात कुठलीही असू द्या, धर्म कुठलाही असू द्या, जो अंतःकरणानं शुद्ध आहे ना त्याच्या घरी जाऊन जेवण करा महाराज. पण गळ्यात मोठ्या मोठ्या जाड माळा आणि कायम किर्तन पाडायचे कसे याचाच विचार जो करतो ना, त्याच्या हातून हार सुद्धा घालून घेऊ नका. खरंय का नाही? अरे नेमकं बाबांना पटू राहिले किर्तन, पहिलंच किर्तन बाबांना पटलंय आज. म्हणून पाचवं महापाप संगतीमुळे ठरत असतं, संगतीमुळे. म्हणून दारुड्याच्या संगतीत राहणं सोडून द्या, इथून पुढे लक्षात ठेवा. एकतर दारुड्याची दारू सोडवा, दारू दारुड्याला दारू सोडायला भाग पाडा. जर तो भाग पडत नसेल तर त्याच्या संगतीचा भाग सोडा, त्याचा नाद सोडा. म्हणून सुरापान मुस्तेयम चोरी करत नाही पण चोरट्याच्या संगतीत राहतो, तेवढंच महापाप. कधीच कोणाच्या पत्नीकडे वाईट नजरेनं पाहत नाही, पण जो व्यभिचार करतो तो त्याच्यासोबत आपण राहतो, तेवढेच महापापी होतो, लक्षात ठेवा. म्हणून महापाप करणारा जरी एखादा असला, अपि चेत सुदुराचारो भजन्ते मामनन्य भात, काय वर्णन केलं? साधुरेव समंतव्य सम्यक व्यवसितो ही सहा. वाल्ह्या कोळ्या ब्रह्महत्यारा होता, राम नामानं तरला की नाही? हा, वाल्ह्या कोळी महाहत्यारे. हा, हा, पण त्यालाही शेवटी केले रामायण राम यादी असा अधिकार प्राप्त झाला. कशामुळे? नामस्मरणामुळे. हा, परस्त्रीवर वाईट नजर ठेवणारा रावण, पण त्याच्या हातून दगड तरले. कशामुळे? कशामुळे? नामामुळे. महापाप जरी केलेला असेल पण नामधारक असेल तर महापाप नष्ट होत असतात, लक्षात ठेवा. ज्ञानोबाराय म्हणतात, दुष्कृती जरी जाहला अनुताप तीर्थी न्हाला, नावोनी मज आतो आला सर्व भावे. अजून एक उदाहरण सांगतो. माऊली म्हणतात, तरी आचरण पाहता सुभटा, दुष्कृताची कीरसेल वाटा, परी जीवित वेचिले चोहटा, भक्तीच्या की तुका म्हणे येथे भजन प्रमाण काय थोरपण जाळावे ते. तुमचं आचरण चांगलं नसू द्या पूर्वाश्रमीचं, पण नामस्मरण जर तुम्ही पश्चाताप दग्ध अंतःकरणानं केलं तर आजामिळासारखा उद्धरून गेला आपल्यासारख्यांची काय करणार? हा? म्हणून महापाप करणारा असला तरी जाई महाकर्मे. दुसरा अर्थ घ्या प्रारब्ध कर्माचा, कारण पंचदशीमध्ये विद्यारण्य स्वामी सांगतात, अवशंभा विभावानां प्रतिकारो भवेद्यदि तदा दुःखैर्ण लिपेरन्न राम युधिष्ठिराः. प्रारब्धाचा भोग कधी कोणाला चुकत नाही, लक्षात ठेवा. का ललाटीचे लिहिले ते न मोडेगा काही केले, जैसे काळे गोरे पण धुतले फिटोने. मी एक वर्षभर फॅर अँड लवलीचा प्रयोग केला आमच्या म्हशीवर, माझ्यावर नाही, लगेच लागली माझ्या प्रयोग करून माझ्या. आणि काळ्या माणसाने पावडर लावल्यावर सुनील भाऊ तो काय गोरा दिसतो का? आपल्यासारखा माणूस थंडीच्या दिवसात काळ्या माणसानं पावडर लावली ना त्याचा चेहरा खाऱ्या शेंगदाण्यासारखा दिसतो, लक्षात ठेवा. खरे खोट आहे? खरे खोट आहे? पावडरनी कुठं गोरा होता येतं का? जैसे काळे पण धुतले फिटोने रे, तसं गोरे पण धुतले, काळे गोरे पण धुतल्यानं जात नाही. तसं प्रारब्ध लल्लाटीचे लिहिले कितीही मोडण्याचा प्रयत्न केला तरी ते पुसत नाही. पण लक्षात ठेवा, नाथबाबांचं प्रमाण आहेच ना, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरी कृपे त्याचा झाला की नाही?
नाश झाला.
कशामुळे? नामस्मरणामुळे. आवडीने भावे हरिनाम घेत, तेवढं शेवट त्याचं शेवटचं चरण आहे. प्रारब्ध कर्म सुद्धा, प्रारब्धाचे भोग सुद्धा नाश पावतात भगवंताच्या नावामध्ये एवढी ताकद आहे. मग संतांना तर ते भोग भोगावेच लागले सगळ्यांना. एक लक्षात ठेवा, भोग भोगा वेळ झाली का आपली? दोन मिनिटं राहिली ना अजून, म्हणजे नऊलाच संपवायचं का दोन पाच मिनिटं पुढे गेलं तर चालेल काय? कसं पाच एक मिनिटं म्हणजे सहाच मिनिटं. आमच्याकडे असं म्हणतात पाच दहा मिनिटं चालू द्या, म्हणजे पंधरा मिनिटं होतात ते. विठ्ठल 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 विठ्ठल.
बघा दाढीवाले बाबा, मला एक सांगा, दवाखान्यात जर नेलं, हा ओपन हार्ट सर्जरी करायची असेल कुणाची कुणाची, त्याची छाती फाडत असताना ज्याची छाती फाडतोय तो डोळ्याने पाहतोय की नाही? पाहतो की नाही? तर डोळ्यावर पट्टी बांधलेली असते त्याच्या, डोळ्याच्या खत होतं की नाही त्याच्या? पण छाती फाडताना, छाती कापताना त्याला दुःख होतं का? का नाही होत? पाठीमागच्या का पाठीमागून बसलेल्याचं नख जरी टोचलं ना मागून तरी टणकन उडी मारतो, हा, मारतो की नाही? मग डोळ्या देखत कात्रीनं छाती फाडली जाते तरी पण दुःख का होत नाही? हा, काय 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 दिलेलं असतं? भुलीचं इंजेक्शन. बरोबर बरोबर. तसं हरिनाम रूपी बिल पेड केलं ना तर हरी आपल्याला भुलीचं इंजेक्शन देतो आणि भुलीचं इंजेक्शन दिल्यानंतर आपल्या जीवनारी जीवनात येणारे सुख किंवा दुःख या दोघांचीही तीव्रता आपल्याला जाणवत नाही. प्रारब्धाचे भोग भोगावेच लागतात, पण नामामध्ये एवढी शक्ती आहे की सुख होईल,
दुःखाचे
दुःख नष्ट होईल आणि नवीन सुख येईल. असं नाही सांगितलं. तुम्ही जे दुःख भोगताय ते दुःखच तुम्हाला सुखरूप वाटेल. ही क्षमता नामाचे, म्हणून झालो नामाचे जाळी महाकर्मे.
झालो धार
आणि तिसरा एक संकेत सांगितला होता की शास्त्रानं जे कर्म करायला नाही सांगितलं ते कर्म जरी आपल्याकडून घडलं, म्हणजे विकर्म त्याला म्हणतात, जे करू नये ते जरी आपल्याकडून घडलं असेल, पण नामस्मरणामध्ये इतकी क्षमता आहे की जे करू नये ते जरी तुम्ही केलं असेल, पण त्यानंतर पश्चाताप दग्ध अंतःकरणानं नामस्मरण घेतलं ना तर नामस्मरणाचा परिणाम जाई महाकर्म महाकर्म जातो.
महाकर्म
आणि महापापच जातं का नामानं फक्त? नाही. काय होतं? दावी निज सुख वरमे.
सुखवरम
निज या शब्दाचा अर्थ होतो माहेर. निज म्हणजे काय? आलो निजाच्या निज म्हणजे निज म्हणजे आपलं स्वरूपस्थिती असा त्याचा अर्थ घ्या.
माहेरा.
निज म्हणजे स्वरूपस्थिती, मूळ ठिकाण आहे. आता प्रत्येकाचे आईबाप हे त्याचं माहेर असतं. आता तुमचं माहेर कोणतं आहे बाबा? तुमचे आई वडील हे तुमचं माहेर, बरोबर आहे ना? आई वडिलांचं माहेर, त्यांच्या आई वडील, त्यांच्या आई वडिलांचं माहेर. असं करत करत आहे ना हे मनू महाराजांपर्यंत जातं. कारण मनूपासून माणूस तयार झालेला आहे, माकडापासून माणूस नाही झालेला. लक्षात ठेवा, डार्विनचा सिद्धांत. माकडाला शेपूट होतं आणि त्याचं गळलं मग माणूस झाला. मग आता जे ज्या माकडांना आहे ते का बरं गळेना, ते कधी गळणार आहे मग मला सांगा ना, त्यांचे माणसं कधी होणार मला सांगा. काही बापाऱ्या जोडायच्या. लक्षात ठेवा, मनू शतरूपा या दोघांपासून माणूस झालेला आहे. मनूपासून माणूस, म्हणून इंग्लिशमध्ये मॅन म्हणतात. हा <laughs> कारण मनूपासून आहे. मराठीमध्ये माणूस म्हणतात आणि हिंदीमध्ये आदमी नाही म्हणत, हा हिंदी शब्द नाहीये, हिंदीमध्ये मनुष्य म्हणतात. काय म्हणतात? लक्षात ठेवा. आणि संस्कृतमध्ये का म्हणतात? अहो मनुष्यच म्हणतात संस्कृतमध्ये सुद्धा. मनुष्यानाम सहस्त्रेषु, लक्षात ठेवा, मनुष्यच म्हणतात. म्हणून मनु महाराज हे आमचं माहेर आहे सगळ्यांचं. पण मनु महाराज ब्रह्मदेवाच्या उजव्या अंगापासून मनु आणि डाव्या अंगापासून शतरूपा. मग मनु महाराजांचं माहेर ब्रह्मदेव, पण ब्रह्मदेवाचं माहेर कोणतं आहे? मग ब्रह्मदेव जिथून उत्पन्न झाला, ज्याची नाभिकमळी जन्म चतुरानन, मग पर्यायानं ब्रह्मदेवाचं माहेर कधी? आता विचारलं भगवंताचा बाप कोण आहे, सांगता येतो का? नाही. पिताहमस्य जगतो माता धाता, संपूर्ण जगाचा आई बाप तो आहे. पण त्याला विचारा तुझे आई बाप कोण आहे, तो म्हणतो नाही, मला आई बाप नाही. दत्त माझी माता, दत्त माझा पिता, बहीण बंधू चुलता, दत्त माझा. पण दत्ताला कुठं आई बाप, देवाला कुठं आई बाप आहे? कथानकात आहे, पुन्हा तुम्ही म्हणशाल कुठे ते कथेचं सोडा, पण परात्पर परब्रह्म परमात्मा जो आहे त्याला आईबाप नाही महाराज. त्यानं संपूर्ण सृष्टीला सृजन केलेलं आहे, त्याला कोणी सृजन करू शकत नाही. मग आपल्या सगळ्यांचं बाहेर कोण आहे? नीच कोण आहे? भगवान पांडुरंग, बरोबर. मग दावी निज सुख, आणि त्या निजाची प्राप्त झाल्यानंतर जे सुख होतं ना, किंब किंब होणार सोय, जीव आत्मयाची लागे तेच जे होय तया नाम सुख. आणि ते सुख जर उपभोगायचं असेल तर त्या सुखाचं वर्म दाखवण्याचं काम कोण करता? नाम. दावी निज सुख ऐसे कळले आम्हा एक, झालो नामाचे धारक. याच्याकरता काही करावं लागतं का? तपाचे सायास न लगे, वनवास घेणे न लगती सायास जावे हे तो खरा.
वनांतरा नारायण.
कुठं वनांतराला जायची गरज नाही, कुठं तप करायची गरज नाही. तुका म्हणे येणे कळी काळ हे या नामस्मरणामुळे कळी काळाला चीर्ण करता येतं. जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनातला एक एका मिनिटाचा प्रसंग सांगतो, तो मी अर्धा तास पण सांगू शकतो, पण एकाच मिनिटात सांगतो. वैकुंठ गमनाला सात दिवस अगोदर पांडुरंग परमात्मा देहूमध्ये आले होते, बरोबर, दशमीलाच आले होते. आणि पांडुरंग परमात्मा फाल्गुन मध्य द्वितीया म्हणजे बीजेपर्यंत झाली. बीजेच्या दिवशी तुकोबारायांनी शेवटचं किर्तन केलं. किर्तन केल्यानंतर पखवाजा होता तुकोबारायांना. तो पखवाजा म्हणाला, महाराज वैकुंठाला जाणार, कुणाच्याही कीर्तनात पखवाज वाजवणार नाही. त्या काळचे पखवाजे पण एकनिष्ठ होते बरं का गणू भाऊ. आताचे एखादा म्हटलं ना, तुला इथे किती देतात रे सप्त्याचे, इथं काय देतात दहा बारा हजार देतात, पंधरा हजार देतील बुवा, असं काही देतील. मला माहित नाही किती देणार बरं का, पंधरा दिले पाहिजे असं मला वाटतं बुवा, चांगला वाजवतो आहे का नाही. आता तुम्हाला काय द्यायचे ते मी सांगत नाही तुम्हाला. हा, आम्ही दिले असते बुवा तेवढे, चांगला वाजवतो पोरगा चांगला आहे, हे महाराज पण चांगले आहे, दिले असते तेवढे. पण आता समजा एवढे दिले असते आम्ही, असं आहे का नाही, तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त देणार असेल तर तुम्ही मला माफ करा, असं हो तेवढे दिले असते. पण एखादा म्हटला नाही इथं काय देणार आहे, चला आमच्याकडे आम्ही एकवीस देतो महाराज, हे सहा हजाराकरता सप्ताह सोडायला तयार आहे पकवाजा, म्हणजे अशी पकवाजा हल्लीच्या काळात. तुकोबारायांचा सोनबा ठाकूर नावाचा पकवाजा महाराज, तो म्हटला तुकाराम महाराज वैकुंठाला गेल्यावर आयऱ्या गैऱ्याची किर्तन वाजवणार नाही, पकवाज खांद्यावर टाकला, रडत रडत भंडारा डोंगरावर गेले आणि मांडी घालून बसले ना, असा पकवाज वाजवला, त्या पकवाजाचं पण पाणी झालं, पकवाजाचं पण पाणी झालं. तुळशी उगवल्या महाराज, तुळशी उगवल्या. काय निष्ठा होती, काय निष्ठा होती. आणि तिथून तुकोबाराय सगळ्यांना किर्तन झाल्यानंतर आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी सगळ्यांना पत्नी जवळ आली, आवलीला म्हणाले, आवले यायचं वैकुंठाला?
असू द्या माझी.
म्हणे नाही, ब्रह्मदेवाचा अवतार नारायण महाराजांच्या रूपानं पोटात वाढतोय, कशी येऊ मी जातो. जगद्गुरु तुकोबारायांनी सगळ्यांना हात जोडले, इथून पाठीमागे काही चुकलं असेल तर क्षमा करा, मी वैकुंठाला निघालो. सगळे लोक आषाढभूत नजरेनं तुकाराम महाराजांकडे पाहत होते की महाराज माझ्याशी बोलतील. असं करता करता तुकोबाराय मंद पावलानं देवाच्या विमानाकडे, सरसव साहेब देवाचं विमान उभं होतं आणि तेवढ्या गर्दीतून जगद्गुरु तुकोबाराय विमानाजवळ जाऊन उभे राहिले आणि पुन्हा एकदा वरती हात केला. सगळ्यांना आवाहन करत होते, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम.
आमचा राम राम जवा.
पण या सगळ्यांमध्ये तुकोबारायांचं लक्ष एका वेगळ्या व्यक्तीकडे गेलं. त्याच्याकडे पाहिलं, तुकोबारायांच्या लक्षात आलं हा काहीतरी आषाढभूत नजरेनं पाहतोय. त्याच्याकडे बोट केलं, त्याला बोलवलं. त्याला किती आनंद झाला माहिती आहे? पंतप्रधान आपल्या गावात सभा घ्यायला आल्यानंतर एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याकडे बोट करून त्याला बोलवतात आणि त्यावेळी त्याला जो आनंद होतो ना, त्याच्यापेक्षा दहा पट आनंद झाला. आणि ज्याच्याकडे बोट केलं तो आला, तुकाराम महाराजांच्या चरणावर नतमस्तक झाला, हात जोडले तुकाराम महाराजांना. तुकोबारायांनी विचारलं, कोण तुम्ही? त्यावेळी सांगितलं, मी या संपूर्ण विश्वाला ग्रासणारा काळ यम यम आहे मी. तुकोबारायांनी विचारलं, इथं कसं येणं केलं? म्हणे महाराज तुम्ही जन्माला आले, तुम्हाला मी काही करू शकलो नाही, तुम्ही आयुष्यभर जगले, तुम्हाला काही करू शकलो नाही. तुमचं नाव जो घेतो, नुसतं नाव जरी ऐकलं तरी कंप सुटतो. तुकाराम तुकाराम नाम घेता आतापर्यंत तुम्हाला घाबरून राहिलो आणि ही शेवटची वेळ आम्हाला मान द्यायचा.
नाम घेता
अहो तीनशे चौसष्ट दिवस बैलाला शेतात राबवून घेतलं जातं, पण एक दिवस पोळ्याच्या दिवशी मान दिला जातो ना. मला काहीतरी सन्मान द्या तुकाराम, काहीतरी सन्मान द्या. तुकाराम महाराज म्हणाले काय सन्मान देऊ, काय सेवा देऊ? जगद्गुरु तुकोबारायांना त्या काळानं सांगितलं, तुम्ही द्याल ती ती सेवा या पामराला मान्य, काही सांगा, काही करायला तयार आहे तुमच्यासाठी, सांगा. तुकोबारायांनी दोन मिनिटं विचार केला. तुकाराम महाराज म्हणाले, महाराष्ट्रातला मी साडेचार फुटाचा गडी, साडेचार पाच सव्वा पाच फुटाचा गडी, देवाच्या विमानाला शिडी नाही आणि मी माझा पाय देवाच्या विमानाच्या दरवाजापर्यंत पोहोचू शकत नाही. तुम्हाला करायचंच असेल ना यमदूता काळा तर हे करा माझ्या करता. खाली वाका. यमदूत म्हणाले, महाराज मी भाग्यवान झालो, धन्य आम्ही तुका, भाग्य आम्ही तुका दिकेला, भाग्यवान की आम्ही तुम्हाला पाहू शकलो, तुमची सेवा करू शकलो. दोन हात काळाला आणि त्या काळाच्या माथ्यावर एक पाय दिला आणि दुसरा पाय जगद्गुरु तुकोबारायांनी विमानात देऊन तुकोबाराय वैकुंठाला गेले. जगा काळ आम्ही माथा दोन दोन पाय काळाच्या माथ्यावर दिले आणि एवढंच नाही म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे येणे कली काळ हे काळाला नमवलं महाराज.
माथा दिला
हा काळाला नमवण्याचं सामर्थ्य महाराष्ट्रातल्या जगद्गुरु तुकोबारायांमध्ये होतं. विठाला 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 विठाला. म्हणून तुका म्हणे येणे कली काळ हे ठेंगणे. आईचे कळले कली काळ, कलियुगातला काळ म्हटलं तरी पण ते एका मिनिटात सांगतो तुम्हाला. काम जाईव तू माते कलिकाळ हे ठेंगणे. क्रोध, हा मंबाजी बाबानं काट्याच्या काठीनं मारलं पण तुकाराम महाराज त्याचे हातपाय चेपून द्यायला गेले. तुम्हाला मारायची सवय नाही ना, म्हणून तुम्हाला आज मी कीर्तनात न्यायला आलोय. थकले असाल तुम्ही मंबाजी, क्रोधाला जिंकला. हा लोभ, छत्रपती शिवाजी महाराजांनी नजराणा पाठवला. हा दिवट्या छत्री घोडे हे तो मर्यादा पडे, कुठला लोभ नाही. मोह, जगद्गुरु तुकोबारायांना स्वतःच्या वडिलोपार्जित इस्टेटीचा झाला नाही, लहान्या भावाच्या नावावर सगळी जमीन करून दिली, स्वतःचे कर्ज खत इंद्रायणीच्या डोहात बुडून टाकले. कुठला मोह नाही, अहंकार नाही, मत तर नाहीच नाही. जगद्गुरु होते, चारशे एकर जमीन त्या काळात तुकोबारायांकडे होती, पासष्ट कोटीचे मालक होते, साडेचारशे वर्ष चारशे वर्षापूर्वी तुकोबाराय, पण कधी मद केला नाही, छाती करून चालले नाही. ते कसे होते? लीन तरी सकळांच्या तळा. लक्षात ठेवा, सगळ्यात नम्र राहिले. नम्र झाला होता
अनंत.
जगद्गुरु तुकोबारायांचं जीवन. पण महाराज हे कसं शक्य झालं? एका एका गोष्टीमुळे झालो नामाचे नामधारक झालो म्हणून हे सगळं शक्य झालं. आपल्यालाही ते शक्य करायचं असेल तर आपणही काय घेतलं पाहिजे? मग पहिला दिवस होता आज या ठिकाणी किर्तन सेवा करण्याचा योग आला. झालेली सेवा तुम्हा सर्व सज्जन श्रोतृ माता पित्यांच्या चरणारविंदी विनम्र भावानं समर्पित करतो. भगवान दत्तात्रय प्रभूंच्या चरणी, भगवान पांडुरंगाच्या चरणी, भगवान गणपती बाप्पाच्या माऊली ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या चरणी सेवा समर्पित करतो. आणि सेवेला पूर्ण विराम देत असताना मला ज्या सगळ्या माझ्या या सहकार्यांनी अंतःकरणापासून सहकार्य केले या सर्व टाळकरी मंडळीचे, गायक वादक मंडळींचे खूप खूप आभार मानतो. दोनही चोपदारांचे आभार मानतो. एकही डुकली त्यांनी घेतली नाही, आहे का नाही? त्यांना आधार असताना सुद्धा बऱ्याच वेळेला चोपदार दंडाच्या आधारानं उभे का दंड चोपदाराच्या आधारानं उभा हेच कळत नाही, आहे का नाही? पण हे तरुण तडफदार चोपदार आहेत दोघं पण तुम्हाला धन्यवाद. आमचे परमश्रद्धेय प्रातस्मरणीय आमचे नामदेव बाबा, तुमच्याही चरणी, आमचे सुनील भाऊ, आमचे दाजी आहेत ते, आणि बऱ्याच वर्षापासून आमची मैत्री आहे. मला वाटत होतं ते कधीतरी जाता येता बोलवतील, ते बोलवायचे पण चहा प्यायला बोलवायचे. तर ते परवडतं का कुठं चहा प्यायला? एवढी गाडीमध्ये घालायची चहा प्यायला जमतं का म्हटलं. आमचे आदरणीय सिद्धार्थ महाराज पंडित, मी गीता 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 वाचे जे म्हणती या अभंगावर चार वर्षापूर्वी गीता जयंतीच्या दिवशी इथं किर्तन केलं होतं, मंदिरात होतं तेव्हा किर्तन. सिद्धार्थ महाराजांनी सांगितलं तुम्ही हा अभंग घेतला होता, मी तोच घेणार होतो आज, बरं झालं तुम्ही सांगितलं, नाही तर लोक म्हटले असते याला एवढं तिथं काय नाही. वैकुंठ आपलं वैराग्यमूर्ती माधव बाबांसारख्या महान साधूचे आशीर्वाद या सप्ताहाला लक्षात ठेवा. आणि जगद्गुरुद्वाराचार्य नाशिक जिल्ह्याचं नाव संपूर्ण जगभरात ज्यांनी पोहोचवलं असे आमचे परमश्रद्धेय गुरुवर्य लहवितकर बाबा यांचं मार्गदर्शन या सप्ताहाला आहे. आदरणीय हरिभक्ती परायण आमचे सिद्धार्थ महाराज, सुनील भाऊ यांचं सहकार्य या सप्ताहाला आहे. आणि आपल्यासारखे तरुण पोरं किती पळाले ना, पण तुमच्यासारखे बुजुर्ग माणसं पाठीवर शाबासकीची थाप टाकण्यासाठी जर नसतील ना महाराज, तुम्हाला सांगू का, तुम्ही एकदा जरी म्हणाले ना सिद्धार्थ महाराजांच्या पाठीवर थाप, वा पठ्ठ्या काय सप्ताह केला तू, सिद्धार्थ महाराज आहे ना नॉनस्टॉप पळन, पेट्रोल पण संपणार नाही, काहीच नाही, लक्षात ठेवा. एवढं प्रोत्साहन मिळतं वयस्कर माणसांकडून. पण हल्ली वयस्कर माणसं सोयीस्कर राहिली नाहीत प्रत्येक गावामध्ये. पण आपले जे कसाऱ्याचे वयस्कर लोक आहेत ते खूप चांगले आहेत बरं का. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. तरुणांनी कर्मटपणा, तरुणांनी उर्मटपणा सोडावा आणि म्हाताऱ्या माणसांनी कर्मटपणा सोडावा. म्हाताऱ्यांनी कर्मटपणा सोडला, तरुणांनी उर्मटपणा सोडला तर वारकरी संप्रदाय जगावर राज्य करेल, लक्षात ठेवा, जगावर राज्य करेल.
अशीच आपल्या गावामध्ये आज पाहायला भेटते. सगळ्यांना धन्यवाद देतो. पकवाजे महाराज तुम्हाला दोघांना धन्यवाद. ज्यांनी शूटिंग केली तुम्हाला पण धन्यवाद. तुम्ही म्हणाल मी एवढा मोबाईल धरून बसलो, माझं काहीच नाही याच्यामध्ये, डिलीटच करून टाकू किर्तन झाल्यावर बरं का. करा, चांगलं आहे, आम्हाला पुढच्या गावात हेच सांगता येईल भजन. काय हार्मोनियम वादक महाराज सगळे आमचे प्रमोदजी, सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि थांबतो. पायाच्या पसारी काही बोलिलो विनोदे मद क्षमा करणे संती नव्हे अंगभूत युक्ती. विठ्ठल जय जय.